उंबरडा फोडला, अयोध्या नगरीला कळालं राम वनवासाला जातोय राम. आता किती आनंदामध्ये होती अयोध्या नगरी आणि सर्वांना एकदम दुःख झालं. सर्वांना काही कळण्याच्या अगोदर दुःखाचा डोंगर असणारा त्या अयोध्येवर कोसळला महाराज. त्यावेळेस कौशल्या माता म्हणू लागल्या, रामा अरे माझ्या कौशल देशाच्या शेजारी एक वन आहे, त्या वनामध्ये चौदा वर्षे राहून ये, कोण बघायला येणार आहे तुला? त्यावेळेस मात्र राम म्हणू लागले, अगं आई ह्या वनाला नाही जायचं ग, दंडकारण्यामधल्या वनाला जावं लागतं. पितृवचन आहे आणि पितृवचनासाठी मला जावं लागतं. त्यावेळेस आई म्हणते, तुला वडिलाचं वचन आठवतं पण माझं केलेलं प्रेम आठवत नाही का? अगं आई आठवतं, तुझं पण प्रेम आठवतं, पण पित्याच्या वचना पुढं या रघुवंशाच्या या सूर्यवंशाच्या पुढं वचन पाळलं पाहिजे. आणि जो मुलगा वचन पाळत नाही त्याला पुत्र म्हणण्याचा अधिकार नाही. मला जावंच लागेल. कौशल्या माता हतबल झाल्या. त्यावेळेस सुमित्रा माता आल्या आणि सुमित्रा मातेने सांगितलं, हे रामा तू वनाला जातोय ना, माझे एकाच मानसामध्ये मनामध्ये विचार आहे, माझ्या लक्ष्मणाला सोबत घेऊन जा. म्हणजे आई अगं वनवास फक्त मला एकट्याला आहे, मग लक्ष्मणाला कशाला नेऊ? अरे मी त्याला जन्मालाच तुझ्यासाठी घातलाय, कारण तुझी सेवा करण्यासाठीच लक्ष्मणाला घातलाय. त्याच्यामुळं लक्ष्मण म्हणू लागला, दादा तुम्ही जर मला सोबत नेलं नाही ना तर मी या शरयू नदीमध्ये माझा देहाचा त्याग करीन, पण या भरताच्या राज्यामध्ये राहणार नाही. बघा बंधुप्रेम किती आहे. म्हणून रामकथा कशासाठी श्रवण करायची? भावा भावामध्ये अवसक्य नव्हते बरं काही, सावत्र भावामध्ये किती प्रेम आहे पाहण्यासाठी. लक्ष्मण सोबत जायला नाही म्हणले, आई वडिलाची सेवा करण्यासाठी लक्ष्मणा इथं राहा. त्यावेळेस मात्र लक्ष्मण दादा म्हणू लागले, दादा अरे जिथं भगवान परमात्मा मला मिळतोय तिथं हाडामासाच्या आई वडिलाचं काय सांगतोस? खरा मोक्ष काय आहे? देवाला शरण जाणं आहे. काल मी सांगितलं परमधर्म काय आहे? भगवंताला शरण जाणं हा परमधर्म आहे. मी तुला शरण आले दादा, मी तुझ्या सोबत राहणार. तेवढ्यामध्ये सीतामाई आल्या. सीतामाईला वृत्तांत कळाला, राम वनवासाला जाणार आहेत. आल्याबरोबर सीतामाई म्हणू लागल्या, पतिदेवा जिथं पती तिथं मीही असते. त्यावेळेस ते म्हणू लागले, तुला आज्ञा घ्यायची ना, वशिष्ठ गुरुकडे जा आणि तिथून आज्ञा काढून आण. कारण सून माहेरी जायचं कुणाला माहित असते? सासऱ्याला, सासूला, गुरुला. आणि गुरुकडे गेली, तिथून आज्ञा आणली. कौशल्या मातेची, सुमित्रा मातेची आज्ञा घेतली आणि सीतामाई वनवासाला जाण्यासाठी निघाल्या. राम प्रभू म्हणतात, सीते अगं वनवास एकट्याला आहे मला, तू काय येतेस माझ्यासोबत? त्यावेळेस सीता म्हणते, दिव्यापासून प्रकाश वेगळा राहू शकत नाही रामा, बरोबर आहे का? दिव्यापासून प्रकाश कधी वेगळा झालाय का? नाही वेगळा होऊ शकत. पाण्यापासून मासोळी कधी वेगळी होऊ शकत नाही, तसं पतीपासून पत्नी कधीही वेगळी राहू शकत नाही. मी तुमच्या सोबतच येणार. आणि सीतामाई निघाल्या. राम लक्ष्मण आणि सीता कैकेयी मातेच्या महालामध्ये आले. राजा दशरथाला तीन प्रदक्षिणा घातल्या, कारण राजा दशरथ मूर्छित होते. कैकेयी मातेला नमस्कार करण्यासाठी सीतामाया वाकल्या. वाकल्या बरोबर कैकेयी माता म्हणू लागली, अगे म्हणले वनात जायचे, एवढे दागिने घालून कशाला जायचे, काढ ते अंगावरचे दागिने, वस्त्र अलंकार, आणि वल्कल घातले पाहिजेत. आणि वल्कल नेसायला दिले. वल्कल नेसता येईना सीतामाईला, स्वतः रामप्रभूंनी हाताने वल्कल नेसायला दिले, नेसवले. आणि राम लक्ष्मण आणि सीता वनवासाला निघाले. महाराज, अख्खी अयोध्या नगरी शोकाकुल आहे. दशरथांचा तर मूर्छेमध्ये आहे. कौशल्या माता सुमित्रा सातशे तीन राण्या जेवढ्या होत्या कैकेयीला सोडल्या, सातशे दोन राण्या सहित राजा दशरथ सगळे शोकाकुल आहे. फक्त कैकेयी स्तंभासारखी बसून आहे. आणि राम बाहेर कैकेयीच्या महालातून आल्या बरोबर अयोध्या नगरी रस्त्यावर आहे. सर्वजण म्हणू लागले, रामा तुला आम्ही पाठवणार नाही, आम्ही बी तुझ्या संग येतो. म्हणले हिच्या राज्यामध्ये आम्हाला राहून काही फायदा नाही रामा, आम्ही तुमच्या संग येतो. आणि सर्व अयोध्या रामप्रभूच्या मागे निघाले. आणि ज्यावेळेस रामप्रभू कौशल्याला मिठी मारण्यासाठी जातात, आई म्हणून हाक मारतात, त्यावेळेस मात्र कौशल्या मी काय काय करू, कुण्या कुण्या देवाला नमस्कार कौशल्या मातेने केलेले आहे. रडत रडत म्हणू लागले, हे पंचमहाभूतांनो, आप तेज पृथ्वी आकाश, माझ्या रामाचं संरक्षण करा. हे आकाशा, तू कधी माझ्या रामावर ऊन घालू नको. हे सूर्यवंशाच्या सूर्या, तू कधी माझ्या रामाला चटके बसल असा तापू नको. हे धरणी माता, हा तुझा जावई वनवासाला येत आहे, तुझ्या रस्त्यामध्ये खड्या पडू देऊ नको. हे पक्ष्यांनो, तुम्ही माझ्या रामप्रभूच्या रस्त्यामध्ये फुलं टाका, पाणी टाकून हे करा, कारण माझा अनवाणी राम कुठं आहे, वनवासाला येत आहे. हे.